देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
धावता धावता मावळे धावत होते आणि पाहता पाहता निम्मे रात्र उलटून गेली. पाहता पाहता शिवा सापडला गेला आणि शिर्डी जोहरच्या छावणीत हल्लकल्लोल सुरू झाला. शिवा शिवा शिवा, भाग गया काफर शिवा, मसूद क्या कर रहा था काफर तो, वो शिवा भाग गया. ये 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 शिवा है नहीं, ये हजाम है. साप साप त्या शिवावर समशेरी चालल्या गेल्या आणि शिवा काशीद रक्ताच्या थारोळ्यात आले. आणि पाहता पाहता तो मसूद पाहत राहिला रक्ताच्या थारोळ्यात नाहणाऱ्या नाहणाऱ्या त्या शिवाला. अरे अरे ये नकली शिवा ऐसा है तो असली कैसा होगा? मसूद कैद कर उस काफर को, जिंदा नहीं बचना चाहिए. आणि पाहता पाहता दोन हजार दोन हजार हशम घेऊन सिद्धे मसूद निघाला निघाला राजांच्या पाठलागावर निघाला. राजांनी निमी रात्र झाली, पांढरं पाली ओलांडलं आणि पाहता पाहता राजे आले गजापूरच्या घोडखिंडीजवळ. आता मात्र सकाळ उजडली होती. मावळ्यांनी धड खाली टाकली, भाते भडभडावे असं आता ऊर धडाधडायला लागलं होतं. काही क्षणाची विश्रांती घेतो ना घेतो तोच तोच एक हेर उडबरवी धावत धावत आला. बीबीच्या देठापासून ओरडला, बाजी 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 बाजी, हरामी हरामी घोडखिंड जवळ करतोया, जवळ आलाया जवळ. असं म्हणता सगळे मावळे धडपडून जागे झाले. पुन्हा एक नवं चैतन्य निर्माण झालं. सगळ्यांनी समशेरी म्यानातून बाहेर काढल्या आणि राजे बोलते झाले, बाजी आपण लढू खिंड. तसे उद्गारते झाले बाजी प्रभू देशपांडे, नाही राज, तुम्ही इथनं विशाळगड जवळ करा, निम्मे गडी घ्या तुम्ही विशाळगड जवळ करा, म्या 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 गनिम थोपून धरतो. घोडखिंड होती कशी, अगदी घशासारखी, दोन चार माणसं उभे राहावे एवढीच, एखादा माणूस फक्त घोड्यावरून आरपार जावा अशी ती घोडखिंड. आणि पाहता पाहता राजे बोलते झाले, नाही नाही बाजी, थकल्या स्वराज्यावर आम्ही आम्ही कसा सोप सोपावा हा भार, लढू इथंच मरू इथंच. आणि तसे बाजी बोलते झाले, नाही, स्वराज्यासाठी तुम्हाला जावंच लागणार आहे, आया बहिणीच्या अब्रूच्या रक्षणासाठी तुम्हाला जावंच लागणार आहे, अठरा पकड जातीसाठी, बारा बलुतेदारासाठी, सर्व धर्मियासाठी स्वराज्य निर्माण करता राज तुम्हाला जावंच लागेल. राजे ऐकायला तयार नाही. तसे बाजी बोलते झाले, राज राज वडील हाय तुमच्यापेक्षा, आणि वडील नात्यांना आज्ञा देतो, वडील नात्यांना आज्ञा देतो, तुम्ही विशाल गड जवळ करा, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे राज, जगलाच पाहिजे. आणि पाहता पाहता राजांनी बाजीला कडकडून मिठी मारली. राजांच्या डोळ्यातली अश्रूचे लयलोट बाजींच्या खांद्यावर होत राहील. आतापर्यंत अशी कौतुकाची थाप माझ्या राजानं कुणा मावळ्याला मारलीच नव्हती.
बाजी आपणा राखून ठकावे आणि स्वतःची काळजी घ्या आणि सुखरूप विशाळ गडावर या, आम्ही तोफेचे आवाज देतो, आपण सही सलामत या. आणि पाहता पाहता राजे निघाले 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 तीनशे मावळे घेऊन विशाळ गडाकडे निघाले. सूर्यराव सुर्वेन जसवंतरावांनी वेढा अगोदर पक्का करून ठेवला होता. राजे निघाले, तोच दिन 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 करत यौवन आले. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस प्रलय भैरवनाथ आता दोन लखलखत्या दांडपट्टे घेऊन तयार झाला आणि एकच आवाज घुमला, हर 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 हर.
महादेव.
आणि पाहता पाहता दिन दिन करत यौवन आले. म्यानातून समशेरे बाहेर पडला, सपासप वार होऊ लागला. तलवारीची बावछार उडाली, आक्रोश झाला, आवाज झाला, किंकाळी उठली आणि पाहता पाहता वर्मावर घाव पडत राहिला. सपासप मुंडक्या धडा वेगळे पडत राहिले. रक्ताची चिळकांडी हत्याचा हल्ल कल्लोळ उफाळत राहिला. झाडा झुडपावरच्या पाखरं फडाफड करत उडाले. आसमंत थरारत राहिला, काळोख भेदरत राहिला, आसमंत बरसत राहिला. गजा गजापूरची खिंड थरारत राहिली. शौर्याचं वादळ उफाळलं आणि पाहता पाहता गनिम गनिम धारा तीर्थी पडत राहिले. सपासप सपासप बाजीचा वार होत राहिला. प्रलय भैरवनाथ वाऱ्यासारखा लढत राहिला. कोणीतरी सामने यावं, साप दिशी वार व्हावं, धाड दिशी धडा वेगळं मुंडकं पडत होतं. आणि पाहता पाहता यवन सामने आले आणि मसूद पाहता राहिला. यल्ला यल्ला, कौन कौन है ये बुड्ढा? जवान तो जवान, बुड्ढा भी जवान बन गया. कैसा कैसा है ये बुड्ढा, देखो इस बुड्ढे को लगाम डालो पहले इस बुड्ढे पे. पण कुणाची व्हायची हिंमत, कोणतरी सामने यायचं आणि बाजीचा वार व्हायचा, सब दिशी धडा वेगळी मुंडी व्हायची. पण त्याच वेळेस एक बंदूकधारी आणला गेला आणि बंदूकधाऱ्यानं लावला निशाणा आणि गोळे सुटली. सब सब दिशी गोळे सुटली आणि बाजींच्या छातडात गेली. यातेचा कल्लोळ झाला, रक्ताची चिळकांडी उडाली आणि पाहता पाहता बाजी सारखा बुरुज ढासळला. आणि विचारता झाला, राज राज गळ्यावर पोचलं नाही अजून, तोफे आधी न मरे बाजी, सांगा मृत्यूला. आणि बाजी पुन्हा उठून उभे राहिले, छाताडात गोळी घुसली. अरे तरी तब्बल चार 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 तास माझे बाजी लढत राहिले. हल्लकल्लोळ चालूच होता. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस मसूद सामने येत राहिला, सपासप वार होत राहिले. आणि पहाटीचे आता संध्याकाळचे सहा वाजले. राजे सूर्यराव सूर्याचा आणि जसवंतरावांचा वेढा फोडून विशाल गडावर पोहोचले. एक जण धावत आला, बाजी बाजी बाजी, गडावरनं धूर दिसतोया, गडावरनं धूर दिसतोया, राज पोचलं वाटतं. आणि तेवढ्यात अचानक तोफेचा आवाज झाला, धडाड धुम धडाड धुम धडाड धुम. राजे गडावर पोचले आणि बाजीनं आपला देह ठेवला. बाजी रक्ताच्या थारोळ्यात नाले आणि बाजीच्या श्वासानं रक्ताचे बुडबुडे उंच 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 उडत राहिले आणि जगद्गुरु तुकोबरायाचा उपदेश आपल्या अंतःकरणात साठवत राहिले. स्वराज्यासाठी लढणाऱ्या त्या माझ्या बाजी प्रभू देशपांडेंनी म्हणावं, स्वराज्यासाठी लढणाऱ्या ते तीनशे बांदलांनी म्हणावं, तीनशे मावळ्यांनी म्हणावं, फुलाजी प्रभू देशपांडेंनी म्हणावं, शंभू सिंग जाधवांनी म्हणावं, काय म्हणावं. अरे अरे मावळ्यांच्या रक्तानं घोडखिंड पावन झाली आणि म्हणून तर माझ्या मावळ्यांनीच नव्हे तर घोडखिंडीच्या त्या पावन खिंडीच्या दगडानं दगडानं म्हणावं, मातीच्या कानानं कानानं म्हणावं, काय जन्मालो त्याचे आज फळ झाले साचे. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय आज खऱ्या अर्थानं माझ्या जन्माचं सार्थक झालं असं सांगतात. आजी आजी हा शब्द हा या अभंगामध्ये फार महत्वाचा आहे. आतापर्यंत अनेक जन्म आम्ही घेतले, बहु केला फेरा येथे सापडला थारा. आज या जन्माचं फळ खरं झालं. खरं तर बाबाजी चैतन्यांचा साक्षात्कार माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना झाला, म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म सार्थकी लागला.